तिकडे इमारत पुनर्विकासाबाबत सर्वात मोठा निर्णय झालेला आहे. सोसायटींच्या एनओसीच्या जाचातून सुटका होणारे निर्देशांचं उल्लंघन केल्यास अधिकाऱ्यांवर कारवाई होईल. मुंबई हायकोर्टाच्या आदेशानंतर सरकारचं परिपत्रक आलंय. सर्वसामान्यांसाठी ही सर्वात मोठी बातमी आहे. तुमच्या इमारतीचा पुनर्विकास करायचा आहे, मात्र फक्त ना हरकत प्रमाणपत्र नाही म्हणून ते होत नाहीये, तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. कारण आता इमारतीच्या पुनर्विकासासाठी ना हरकत प्रमाणपत्र म्हणजेच एनओसी बंधनकारक नसेल. एनओसी आवश्यक असल्याचं उपनिबंधक कार्यालयातून सोसायट्यांना सांगण्यात यायचं आणि यावरूनच अडवणूक होत असल्याच्या तक्रारी पुनर्विकास प्रक्रियेत असलेल्या सोसायट्यांची होती आणि यालाच मुंबई हायकोर्टानं निकाल देत चाप लावलाय. मुंबई हायकोर्टाच्या आदेशानंतर सहकार आयुक्तांनी सुद्धा याबाबत परिपत्रक जारी केलंय. जर निर्देशांचं उल्लंघन केलं तर अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे आणि त्यामुळे हाऊसिंग सोसायट्यांची एनओसीच्या कचाट्यातून आता मुक्तता झाली आहे. तर पुनर्विकासासाठी सरकारचे निर्देश काय आहेत आपण पाहूयात. पुनर्विकासाच्या एसजीएम साठी निबंधकांच्या प्रस्तावानंतर चौदा दिवसात अधिकारी नेमावा, अन्यथा शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. प्राधिकृत अधिकाऱ्याने सभेचं कामकाज, चित्रीकरण, इतिवृत्त, मतदान आणि ठरावाची नोंद योग्यरित्या झाल्याची खात्री करावी. सभेतलं इतिवृत्त, व्हिडिओ चित्रीकरण सोसायटीनं पंधरा दिवसात निबंधक कार्यालयात सादर करावं. सर्वसाधारण सभेतल्या पुनर्विकासाच्या निर्णयावर निबंधकांनी पुनरीक्षण, बदल किंवा नकाराधिकाराचे निर्णय घेऊ नयेत. सभेतल्या पुनर्विकासाविषयीच्या निर्णयाबाबत सभासदाला आक्षेप असेल तर त्याला सहकार न्यायालयात दाद मागण्यास सांगावं.